नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीत दर सहा हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जात आहे लोकलचा तूर, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. भोकर या ठिकाणी बघा जात आहे लोकल तूर, जास्तीत दर सात हजार तीस रुपये क्विंटल. अचलपूर या ठिकाणी बघा जात आहे लोकल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी बघा जात आहे लोकल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी बघा जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी बघा जात आहे काळी तूर, जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी सात हजार रुपये क्विंटलचा दर आहे.